जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा दोन हजार बावीस ज्यांना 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 खरीप पीक विमा मिळालेला नाही त्यांना मिळणार आहे. याबद्दल एक राज्य शासनाचा जी आर आलेला आहे. तो जी आर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीसकरिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम हजार अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक दोनच्या परिपत्रकान्वये सदर सात सदर योजनेसंदर्भातील अवलंबिवयाची कार्यपद्धती व अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीसकरिता रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विदा विचाराधीन होती. आता मित्रांनो, शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीसकरिता स्तंभ क्रमांक सहामध्ये एकूण दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊ तीनशे सोळा इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला रक्कम वितरित करण्यात येणार आहे. इथे कंपनीचे नाव देखील देण्यात आले आहेत, पाच कंपनी आहेत. पुढे तुम्हाला एक हजार रुपयाच्या मर्यादेत नुकसान भरपाई पात्र शेतकरी संख्या, नुकसान भरपाई देय रक्कम, विमा कंपनीकडून निश्चित नुकसान भरपाई रक्कम, वितरित करावयाच्या निधी असे जे काही ऑप्शन दिले आहेत. यामध्ये पाच कंपनी आहेत. भारतीय कृषी विमा कंपनी, I C I C I Lombard company, H D F C Ergo company, Bajaj Allianz company, United India company असे एकूण पाच कंपनी व त्यापुढे रक्कम देखील दिली आहे. मित्रांनो, वाटलं तुम्हाला याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या व सविस्तररित्या वाचून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.